एफ आय आर म्हणजेच फिर्याद दाखल करणे आता झाले खूप अवघड आणि ते कसे आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जुन्या फौजदारी कायद्याच्या अनुषंगाने तसेच नवीन फौजदारी कायद्याच्या अनुषंगाने आणि नुकताच माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या न्यायनिर्णयाच्या आधारे आपल्याला माहीत आहे की पूर्वीच्या फौजदारी प्रक्रिया संहितेमध्ये एफ आय आर कसा दाखल करावा याची तरतूद होती. आपण पोलीस स्टेशनला जाऊन कोणाच्याही विरुद्ध दखलपात्र गुन्ह्याची फिर्याद देत होतो. पोलिसांनी फिर्याद घेतली नाही तर सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस किंवा कमिशनर म्हणजेच त्या पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांच्याकडे सुद्धा आपण तक्रार देत होतो आणि त्या ठिकाणी सुद्धा तक्रार घेतली नाही तर फौजदारी न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल करून त्यामध्ये माननीय न्यायालयाने फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे आदेश करावा अशी विनंती करत होतो. त्याप्रमाणे आदेश झाल्यानंतर पोलिसांना एफ आय आर दाखल करून घ्यावा लागत होता व त्या गुन्ह्याचा तपास करावा लागत होता. परंतु दोन हजार पंचवीस मध्ये फिर्याद दाखल करण्याबाबत कायदा बदललेला आहे. तो कायदा कशा प्रकारे बदललेला आहे त्याबद्दल माननीय सर्वोच्च न्यायालयाने नुकताच जो महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे तो काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी तुमचा वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आणि यूट्यूब प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मवर जसे की फेसबुक आणि इंस्टाग्राम. मित्रांनो, ओम प्रकाश आंबेडकर विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसमधील हे लँडमार्क असे जजमेंट आहे ते आपण पाहणार आहोत. या केसमधील फॅक्ट अशा होत्या की यातील फिर्यादी यांनी एक फिर्याद दाखल करावायची होती आणि त्यामुळे ते माननीय न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल करतात आणि त्यामध्ये विनंती करतात की कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे आदेश करावा, म्हणजेच पोलिसांना डायरेक्शन्स द्यावे की त्यांनी त्यांचा एफ आय आर दाखल करावा आणि पुढील तपास करावा. परंतु माननीय मॅजिस्ट्रेट साहेब जे आहेत ते त्यांचा युक्तिवाद ऐकतात आणि पोलिसांना डायरेक्शन्स देतात की त्यांनी फिर्याद दाखल करून घ्यावी आणि जे आरोपी आहेत त्यातील त्यांच्याविरुद्ध तपास करावा. या माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्या आदेशाच्या विरुद्ध जे त्या केसमधील आरोपी होते ते माननीय उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल करतात. कलम चारशे ब्याऐंशी जे पूर्वीचं कलम होतं त्याखाली फौजदारी प्रक्रिया संहितेचं, आणि त्याच्यामध्ये ते अशी विनंती करतात की एफ आय आर रद्द होऊन मिळावा कारण माझ्या विरुद्ध सकृतदर्शनी फौजदारी गुन्हा मी केलेला आहे असं दिसून येत नाही. आणि त्या रिट पिटिशनमध्ये आपल्याला माहीत आहे की कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे एखादा एफ आय आर जो आहे तो दाखल झाला असेल तर पूर्वीच्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम चारशे ब्याऐंशी प्रमाणे तो एफ आय आर रद्द व्हावा अशा स्वरूपाची मागणी माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल करता येत होती. तर त्या अनुषंगाने त्या केसमधील आरोपीने तशी मागणी माननीय उच्च न्यायालयामध्ये केलेली होती आणि त्या रिट पिटिशनमध्ये जे रिट पिटिशन माननीय उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेलं होतं त्यामध्ये त्या केसमधील फिर्यादी, आरोपी यांचा युक्तिवाद माननीय उच्च न्यायालयाने ऐकला आणि माननीय उच्च न्यायालयाने त्या केसमधील आरोपीचा जे ते अर्ज होता की त्याच्या विरुद्धची फिर्याद रद्द करावी, तो अर्ज नामंजूर केला. त्या युक्तिवादामध्ये त्या आरोपीने असे मुद्दे मांडलेले होते की माझ्या विरुद्ध गुन्हा सकृतदर्शनी दिसून येत नाही, परंतु ती मागणी जी आहे ती माननीय उच्च न्यायालयाने मान्य केली नाही, त्या आरोपीचा अर्ज नामंजूर केला. त्या आदेशाविरुद्ध नाराज होऊन तो केसमधील जो आरोपी होता त्याने माननीय सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली आणि त्या सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेल्या अर्जामध्ये त्या आरोपीचा युक्तिवाद असा होता की माझ्या विरुद्ध सकृतदर्शनी केसच बनत नाही, जर फिर्याद पाहिली तर मी कोणताही गुन्हा केलेला आहे असे त्यावरून दिसून येत नाही. आणि जेव्हा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी माझ्या विरुद्ध फिर्याद दाखल करून घ्यावी असा आदेश केला तेव्हा तो आदेश करीत असताना माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी हे पाहणे आवश्यक होते की माझ्या विरुद्ध कोणता सकृतदर्शनी गुन्हा घडला आहे किंवा नाही, आणि ते न पाहता माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी माझ्या विरुद्ध फिर्याद दाखल करून घ्यावी असा आदेश केला आणि त्यामुळे माननीय माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांचा जो आदेश आहे तो रद्द करावा. आणि या उलट त्या केसमधील ज्यांनी फिर्याद दाखल केलेली होती त्यांचा असा युक्तिवाद होता की आरोपीने गुन्हा केलेला आहे, त्यामुळे जी फिर्याद दाखल करण्याचा आदेश माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी केलेला आहे तो कंटिन्यू ठेवण्यात यावा. दोन्ही पक्षाचा माननीय सर्वोच्च न्यायालयाने युक्तिवाद ऐकला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या या केसमधील न्याय निर्णयामध्ये असे म्हटलेले आहे की जेव्हा मॅजिस्ट्रेट यांच्या न्यायालयामध्ये एखादी प्रायव्हेट फिर्याद दाखल होते व कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे आदेश व्हावा अशी मागणी केली जाते, यांनी तीन गोष्टी पाहणं आवश्यक आहे. आणि जर माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना असे वाटले की या केसमध्ये तपास करण्याची आवश्यकता आहे, पुरावा गोळा करण्याची आवश्यकता आहे, तर ते फिर्याद दाखल करून तपास करण्याचे आदेश जे आहेत ते पोलिसांना देऊ शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना असे वाटते की दाखल केलेल्या फौजदारी अर्जातील लिहिलेला नमूद केलेला गुन्हा जो आहे तो बनावट आहे, खोटा आहे, त्यावेळी माननीय मॅजिस्ट्रेट साहेब हे ती फिर्याद दाखल करून घेण्याचा आदेश करत नाहीत व फिर्यादीचा अर्ज डिसमिस करून टाकतात. आणि माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्या पुढे आणखी एक तिसरा पर्याय असतो, तो म्हणजे जर माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांना त्यांच्यापुढे दाखल केलेल्या फिर्यादीवरून, सादर केलेल्या पुराव्यावरून असे वाटले की फिर्यादीत नमूद केलेला जो गुन्हा आहे तो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे व आरोपीने तो गुन्हा केलेला आहे, मेहरबान कोर्टासमोर फिर्यादीने सादर केलेला पुरावा हा केस चालवण्यासाठी पुरेसा आहे, त्यावेळी माननीय मॅजिस्ट्रेट साहेब हे सदर केस ही फिर्याद दाखल करून पोलिसांना तपास करण्यासाठी न पाठवता ते सरळ ट्रायल चालवू शकतात. म्हणजेच त्या केसमध्ये फिर्यादीने दिलेले साक्षीदार व फिर्यादी यांचे जाब जबाब घेऊ शकतात आणि आरोपीला समन सुद्धा इश्यू करू शकतात. परंतु माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे जी केस होती त्या केसची संपूर्ण फिर्याद पाहिली असता माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष नोंदवला की त्या फिर्यादीवरून आरोपीने कोणताही गंभीर स्वरूपाचा अपराध केला असल्याचे दिसून येत नाही. त्यामुळे माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी नेमकी कोणती गोष्ट पाहून आरोपी विरुद्ध आदेश केला हे समजून येत नाही आणि त्यामुळे माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी आरोपीविरुद्ध फिर्याद दाखल करून तपास करावा हा जो आदेश केलेला होता तो आदेश माननीय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केला. आणि एवढंच नाही तर या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे निष्कर्ष नोंदवताना असे म्हटलेले आहे की जेव्हा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्यापुढे कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे आदेश करावा म्हणून एखादा अर्ज दाखल होतो त्यावेळी त्या अर्जातील आरोपाप्रमाणे आरोपी विरुद्ध फिर्याद दाखल करून तपास करावा असे आदेश करण्यापूर्वी माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी आरोपी विरुद्ध सकृतदर्शनी गुन्हा घडला आहे का असा पुरावा फिर्यादीने दाखल केला आहे का याची पडताळणी करावी. जर आरोपी विरुद्ध सकृतदर्शनी गुन्हा घडला आहे अशा स्वरूपाचा पुरावा फिर्यादीने दाखल केलेला असेल तरच आरोपी विरुद्ध अशा प्रकारचा आदेश करता येतो. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने आरोपी विरुद्ध सकृतदर्शनी गुन्हा केला असल्याचे दिसून येत नाही या कारणावरून माननीय मॅजिस्ट्रेट यांनी फिर्याद दाखल करून तपास करण्याचा जो आदेश केलेला होता तो रद्द केलेला आहे. एवढेच नव्हे तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असेही म्हटलेले आहे की ही या केसची फॅक्ट झाली. आता मित्रांनो, जो आपण जे टायटलमध्ये आपण लिहिलेलं आहे की फिर्याद दाखल करण्याची पद्धत बदलली तर त्या अनुषंगाने आता आपण बोलत आहोत, कारण सर्वोच्च न्यायालयाचा हा न्यायनिर्णय आणि त्याचे फॅक्ट्स आपल्याला सांगणं आवश्यक होतं. माननीय सर्वोच्च न्यायालयाने पुढे असं म्हटलेलं आहे की आता आम्हाला जो नवीन भारतीय सुरक्षा संहिता हा कायदा आलेला आहे त्या अनुषंगाने आम्हाला या केसमध्ये निर्देश देण्याची आवश्यकता आहे. आणि आपल्याला माहीत आहे की पूर्वी फौजदारी प्रक्रिया संहिता यामध्ये कलम एकशे छप्पन्न तीन मध्ये माननीय मॅजिस्ट्रेट साहेब हे त्यांच्याकडे दाखल केलेल्या फिर्यादीवरून आरोपी विरुद्ध एफ आय आर दाखल करण्याचे व तपास करण्याचे आदेश देऊ शकत होते. आता फौजदारी प्रक्रिया संहिता या जुन्या फौजदारी कायद्याऐवजी भारतीय नागरिक सुरक्षा संहिता हा नवीन कायदा आलेला आहे आणि त्या कायद्याच्या कलम एकशे पंच्याहत्तर प्रमाणे नवीन जे कलम आलेलं आहे जे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणेच आहे, परंतु यामध्ये सुद्धा तीन महत्त्वाचे बदल आहेत आणि ते महत्त्वाचे बदलच आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर त्यातला पहिला बदल असा आहे की आपण पोलिसांनी फिर्याद घेतली नाही म्हणून वरिष्ठांकडे जातो. वरिष्ठ अधिकारी म्हणजे जे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस असतात, कमिशनर साहेब असतात, यांनी फिर्याद घेत यांच्याकडे दाखल करण्यासाठी जातो, त्यांनी फिर्याद घेतली नाही तर मात्र आपण माननीय फौजदारी न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल करतो. आणि जेव्हा माननीय न्यायालयामध्ये प्रायव्हेट फौजदारी केस दाखल करून नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम एकशे पंच्याहत्तर प्रमाणे पोलिसांनी एफ आय आर दाखल करून तपास करावा असे आदेश करावे अशी मागणी करतो, तेव्हा अशा प्रकारच्या दाखल केलेल्या केसमध्ये फिर्यादीने त्यांचे शपथपत्र देणे हे कायद्याने बंधनकारक करण्यात आलेलं आहे. हा पहिला बदल आहे. आणि दुसरा महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे जर अशा प्रकारची फिर्याद दाखल केली गेली माननीय न्यायालयामध्ये व अशा प्रकारच्या कलम एकशे पंच्याहत्तर प्रमाणे आदेश फिर्यादी मागत असेल तर माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी आधी फिर्यादीने फिर्यादीत नमूद केलेला गुन्हा घडला आहे किंवा नाही, माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी पोलीस अधिकारी यांचे या मुद्द्यावर म्हणणे घेतले पाहिजे की त्यांनी फिर्यादीची फिर्याद का नोंदवून घेतली नाही. हाच सर्वात मोठा बदल आहे की माननीय मॅजिस्ट्रेट साहेब हे पोलिसांना विचारणा करतील की तुम्ही फिर्यादीची फिर्याद का नोंदवून घेतली नाही आणि त्यानंतरच माननीय मॅजिस्ट्रेट साहेब हा एफ आय आर दाखल करून घेण्याचा व तपास करण्याचा आदेश करू शकतात. जेव्हा माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांच्यापुढे एखादी प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केली जाते त्यामध्ये पोलिसांनी फिर्याद घेतली नाही, पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी फिर्याद घेतली नाही, त्यामुळे भारतीय नागरिक सुरक्षा संहिता जो नवीन कायदा आहे त्याच्या कलम एकशे पंच्याहत्तर प्रमाणे पोलिसांनी फिर्याद नोंदवून घेऊन तपास करून चार्जशीट मेहरबान कोर्टामध्ये पाठवावे असा आदेश करावा अशी विनंती केली जाते. त्यावेळी या कलमाप्रमाणे माननीय मॅजिस्ट्रेट साहेब यांनी पोलिसांचे म्हणणे ऐकून घ्यावे अशी यामध्ये तरतूद आहे. ही तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे की बऱ्याच वेळा माननीय न्यायालयामध्ये जाणारा फिर्यादी हा वस्तुस्थिती लपवून ठेवतो, त्यांचे दिवाणी वाद चालू असतात किंवा एखादा गुन्हा घडलेलाच नसतो, पोलिसांनी प्राथमिक चौकशी केलेली असते आणि पोलिसांनी गुन्हा घडलेला नाही असे दिसून आल्यानंतर त्याची फिर्याद घेतलेली नसते. फिर्यादी जी फिर्याद देत आहे ती फिर्याद खोटी आहे असे पोलिसांना त्यांच्या प्राथमिक चौकशीमध्ये लक्षात आलेले असते, त्यामुळे पोलीस फिर्याद दाखल करून घेत नाहीत. परंतु ही बाब लपवून ठेवून फिर्यादी हा डायरेक्ट माननीय न्यायालयामध्ये खाजगी फिर्याद दाखल करतो व पोलिसांनी एफ आय आर दाखल करून तपास करावा तसेच विनंती अशी विनंती करतो. त्यामुळे नवीन फौजदारी कायदा म्हणजेच भारतीय नागरिक सुरक्षा संहिता एकशे पंच्याहत्तर मध्ये पोलिसांचे सुद्धा म्हणणे ऐकून घेण्याची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे की पोलिसांनी फिर्यादीची फिर्याद का नोंदवून घेतली नाही आणि तसा खुलासा देण्याचा जो आहे तो पोलिसांना अधिकार देण्यात आलेला आहे. तर पूर्वीच्या फौजदारी प्रक्रिया संहिता आणि नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता या कायद्याच्या अनुक्रमे कलम एकशे छप्पन्न तीन व बदललेला कायदा याच्या कलम एकशे पंच्याहत्तर प्रमाणे अशा प्रकारचे बदल जे आहेत हे फिर्याद दाखल करण्याच्या संदर्भात झालेले आहेत. अशी आशा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल तर या माहितीला एक लाईक करा, शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ court kacheri या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण court kacheri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि आपण बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबलेले नसेल तर बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजेच या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला नियमित येत राहतील. आपण हा व्हिडिओ जर फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा.